मी योगिता विकास सोनवणे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ श्री माऊली माहेर सिमुरगव्हाण इथून एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वसुंधरा पायी दिंडीचा सलग आठवा दिवस. चला तर मग पाहूया गुरुनामाच्या रंगात रंगलेली, उत्साहाने भरलेली आजच्या दिवसाची संपूर्ण यात्रा. श्री गुरुदेव.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
कोंबड्याचा बाग, पूर्वेला उगवता सूर्य, अतिशय आनंदाने भक्तिमय वातावरणामध्ये ग्रामस्थ, सर्व भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक आणि यात्रेकरी यांनी ज्ञानसूर्याची म्हणजेच भाविक हो अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांची काकडा आरती संपन्न केली आणि जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांचे वेदसंपन्न पुरोहिताद्वारे परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. हे महंत पुण्याने हे भाग्य लाभते आणि ते भाग्य लाभलेलं आहे श्री वैभव गंगाधर ढवळ यांना.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुका सुगंधित मनमोहक आच्छादनेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. सकाळी दिंडी प्रशासनाने यात्रेकरूची व सर्व भक्त भाविक भक्तांची चहा पाण्याची व्यवस्था केली. सकाळी सात वाजता दिंडी पुढे मार्गस्थ झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
अनेक वर्षापासून मानवाने औद्योगिकरणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हिरवी हिरवी सुंदर अशी झाडे नष्ट केली. वृक्षतोड, कारखान्याचं प्रदूषण, वाढतं जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, प्लॅस्टिकचा वापर अशा अनेक कारणामुळे निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे. आणि कधीही वेळ अवेळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होऊ लागले. याला कारणीभूत मानवच आहे. माणूस बदलला म्हणून निसर्ग बदलला. म्हणून जगद्गुरु श्री म्हणतात, जागा हो मानवा, ठेपली येऊन वेळ, क्रूर होऊन येतोय आपला काळ, क्रूर होऊन येतोय आपला काळ.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वसुंधरा पायी दिंडी संदेश देत आहे, प्रदूषण टाळा, झाडे लावा, झाडे जगवा, प्लॅस्टिकचा वापर टाळा, कचऱ्याचे वर्गीकरण करा.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पर्यावरणाचा संदेश देणारे बॅनर, विविध रंगाचे ध्वज, एकाच रंगाचा गणवेश, टोपी, शूज आणि अतिशय शिस्तीत चालणारे यात्रेकरू हे वसुंधरा दिंडीचे एक आगळे वेगळे आकर्षण आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
वसुंधरा पायी दिंडीचे हे विलोभनीय दृश्य मनाला प्रसन्न करणारे आहे. अतिशय दिमाखात ही दिंडी चाललेली आहे. सर्व यात्रेकरूंचा एकसारखाच पोशाख, यात्रेकरी गुरुनामात धुंद होऊन गुरुदेवांच्या भेटीची ओढ, भेटी लागे जीवा पुरविसी आस.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
आता ही वसुंधरा पायी दिंडी पोहोचली आहे T point Jamgaon bypass junction या ठिकाणी. या यात्रेकरूंना व भाविक भक्तांना सकाळचा नाश्ता दिलेला आहे. यांचे शतशः आभार.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
Jagadguru Narendracharya Maharaj त्रिसूत्रीप्रमाणे जीवन जगायला शिकवतात. अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार याची सांगड घालून जीवन जगायला शिकवतात. त्यांची शिकवण आहे, स्वप्नात सुद्धा कुणाची वाईट चिंतू नका. जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, हे गीते का ज्ञान. दुसरी शिकवण त्यांची आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
वसुंधरा दिंडीच्या स्वागतासाठी आणि लाडक्या गुरुमाऊलींच्या पादुकाच्या दर्शनासाठी जिल्ह्या जिल्ह्यातील सर्व भक्त शिष्य कान्याकोपऱ्यातून गुरुमाऊलींचे लाडके लेकरं गुरुमाऊलींच्या भेटीसाठी येत आहे.
या
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी
आता दिंडी थांबली आहे विश्व लॉन्स, जामगाव बायपास, बार्शी या ठिकाणी. या ठिकाणी पुरोहिताद्वारे यजमानाच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकाचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभलेले आहे शरद सीताराम मते यांनी अतिशय भक्तिभावाने आणि श्रद्धेने गुरुमाऊलींच्या पादुकाचे पूजन केले आणि यानंतर पाद्यपूजन झाल्यानंतर आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
यानंतर दुपारची आरती संपन्न झाली. यानंतर महाप्रसाद दिला जात आहे. सर्वच यात्रेकरी भाविक भक्त हा महाप्रसादाचा आस्वाद घेत आहे. ही सेवा करण्याचं भाग्य लाभलेलं आहे शरद सीताराम मते यांनी केलेली ही अन्नदानाची सेवा अतिशय कौतुकास्पद आहे. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते भाग्य लाभलेलं आहे या भाग्यवान दात्यांना. अशा पद्धतीने आपण वसुंधरा पायी दिंडीचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग आपण अल्पविश्रांतीनंतरचा या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रामध्ये. चला तर मग मंडळी, आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रामध्ये. श्री गुरुदेव.